मी सुलेमान बागवान, मार्केट यार्ड, कृषी उत्पन्न बाजार समिती, सोलापूर. मी आल्याचे व्यापारी आहे. गेले दोन तीन वर्षापासून अ, अद्रकचे चांगले दर होते आणि शेतकऱ्या खूप जे अ, त्यांना लाभ झाला, फायदा झाला. आणि शेतकऱ्यांमध्ये कसं आहे, जे जर कोणी सांगितलं की बाबा आम आम्हाला चांगले पैसे झाले आणि समजा शेतकऱ्या ते माल लावण्यासाठी ज्यांना भागदौड करतात आणि जास्त माल उत्पन्न झाल्यामुळं आल्याचे सध्याचे दर आहे ते कमी आहे. आणि त्याच्यामध्ये एक्सपोर्ट वगैरे बी जे आहे ना, जे माल आपला बाहेर जातात, आपले महाराष्ट्रातला माल जास्त माल जे आहे बिहार जातात, युपी, गुजरात इथं माल आपला जास्त खपत असतात. मुंबईला वगैरे पण जास्त माल खपतात. आणि आता सध्याची पोझिशन आहे तिकडची जे बिहार वगैरे जे माल थोडा जाणं कमी झाला, ओडिसा वगैरे पण माल जाता आपला इथला माल, ते माल कमी डिमांड आल्यामुळं आपल्या मार्केटच्या मालला जो आहे ना दर कमी आहे. आणि एक्सपोर्ट पण जर चालू झा होईल तर दर काय वाढण्याची थोडा शक्यता आहे. आता सध्याचे जे दरची पोझिशन आहे ते तीन हजार बत्तीसशे क्विंटलची दरची पोझिशन आहे. आणि बेंगलोरची पण अं, थोडा डिमांड कमी आहे. बेंगलोरच्या मालची जर डिमांड वाढली तर आपले लोकल मालचे, महाराष्ट्राचे माल आहेत, सोलापूर जिल्हा जिल्ह्यातले माल आहे, त्याच्यात जो आहे ना दर वाढू शकतात. ते बाहेर जे एक्सपोर्टचे माल जर वाढले दर त्याच्या ते वाढले तर आपल्या मालाला दर चांगला येतात.